नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सर्व हे लग्नाचे विधी पार पडल्यानंतर कन्यादान ओतण्याचा विधी सुरू असतो. तेव्हा संगीता म्हणते की नैना एक काम कर, हात दे ना पुढे, म्हणजे कला असते ती, तर कला काही हात पुढे द्यायला तयार नसते. तर अद्वैत म्हणतो की नैना काय झाले, काय प्रॉब्लेम आहे का? तेव्हा संगीता म्हणते की आओ प्रॉब्लेम काही नसेल, परंतु लग्न म्हटल्यानंतर अशी धाकधूक तर ही होणारच, मुलगी परक्या घरी जाते म्हणून हे तर नक्की होतच असते. तेव्हा कला आतमध्ये खूप रडत असते. तेव्हा गुरुजी लगेच संगीताला हातातील पाणी हे ताटामध्ये घ्यायला सांगतात. तेव्हा संगीता सर्वांच्या हाताखाली ताट धरते, तर गुरुजी हे मंत्र म्हणत पाणी ओतू लागतात. तेव्हा संगीता आणि दिनकर खूप रडत असतात. दिनकरला खूप वाईट वाटते आणि तो कलाकडे पाहत म्हणत असतो की मी तुझ्या माफीसुद्धा मागण्याच्या लायकीचा नाही, कारण स्वतःच्या स्वार्थासाठी मी तुझा आज बळी दिला. कला मला माफ कर, तुझे कन्यादान मला असे करावे लागेल हे स्वप्नात सुद्धा मला वाटले नव्हते. तेव्हा गुरुजी त्यांना ते पाणी डोळ्यासाठी लावायला सांगतात. तर सर्वजण आपापल्या डोळ्याला पाणी लावतात आणि गुरुजी हे नवऱ्या मुलाला म्हणायला सांगतात की तुम्हाला दिलेल्या सर्व वचनांचे मी पालन करेन. तेव्हा अद्वैत मात्र खुश होऊन कलाला म्हणजे नैनाला हे सर्व बोलत असतो. त्यावर गुरुजी आईवडिलांना नमस्कार करण्यासाठी सांगतात. तेव्हा अद्वैत आणि कला हे आईवडिलांच्या पाया पडतात. तर लगेच कला ही दिनकरच्या मिठीत येते आणि खूप रडत असते. त्यानंतर इकडे पक्या आणि काजल एका मंदिरात येऊन पोहोचतात जेथे नैना आलेली असते. तर काजल म्हणते की पक्या तू येथे मंदिरात जा, तिकडे शोध, तोपर्यंत मी येथे नैनाताई आली होती का आजूबाजूला विचारून पाहते. पक्या म्हणतो की काजल, नैना दीदी मंदिरामध्ये कशासाठी येईल? तेव्हा काजल म्हणते की पक्या संशय येईल अशी एक सुद्धा जागा सोडायची नाही, त्यामुळे सर्वत्र शोधायचे म्हणून ते दोघे सर्वत्र शोधू लागतात. तर काजल तेथील दुकानदारांना नैनाचा फोटो दाखवून या मुलीला तुम्ही पाहिले का असे विचारू लागते. तेव्हा सर्व दुकानदार म्हणतात की नाही, आम्ही नाही पाहिले. तर काजलला टेन्शन येते आणि आता ह्या नैना दीदीला कुठे शोधायचे म्हणून तेवढ्यात पक्यासुद्धा शोधून येतो आणि मंदिरात कुठेच नाही असे काजलला सांगतो. तेव्हा ज्या मुलांनी नैनाला त्रास दिलेला असतो आणि राहुलने त्यांना मारलेले असते ते मुलं समोरच बसलेले असतात. तर काजल म्हणते की पक्या चल आपण त्यांना विचारूयात. तर काजल आणि पक्या त्या मुलांजवळ येतात आणि तुम्ही येथे किती वेळापासून बसलात असे विचारतात. तर ती मुलं म्हणतात की का, तुम्हाला काय करायचे? तेव्हा काजल म्हणते की सरळ उत्तर दे आणि आपल्या मोबाईलमधील नैनाचा तो फोटो त्यांना दाखवते. तेव्हा तो फोटो पाहून ती मुलं म्हणतात की ही तर ती मगाचीच नवरी आहे. तर दुसरा मुलगा म्हणतो की हो, ती तीच ॲटम आहे. तेव्हा काजल म्हणते की काय रे ॲटम काय, नीट बोलायचे नाहीतर तुझे दात तोडून घशात घालेल, ती बहीण आहे माझी. तर पक्या म्हणतो की काजल तू शांत हो आणि त्या मुलांना विचारतो की माझ्या भावांनो नीट व्यवस्थित सांगा. तेव्हा ती मुले सांगू लागतात की हो, ती इथे आली होती, तिच्यासोबत एक मुलगा होता, मंदिरामध्ये त्या दोघांचं काहीतरी चालू होते.
आत्ताच थोड्या वेळापूर्वी ते कारमध्ये बसून त्या दिशेने निघून गेले. तेव्हा काजल विचारते की या सर्वाला साधारण किती वेळ झाला? तर तो मुलगा म्हणतो की 10 मिनिट. तर दुसरा म्हणतो की नाही रे, 15-20 मिनिटं झाले असतील. तेव्हा काजल लगेच पक्याला म्हणते की चल, ती फार लांब गेलेली नसेल, आपण तिला पकडू शकतो. आणि घाईने ते गाडीवरून तेथून निघून जातात. त्यानंतर इकडे कला खूप रडत असते. तर अद्वैत आणि सरोज म्हणतात की नैना प्लीज तू इतकं रडू नकोस. सरोज म्हणते की आता समजू नको असे की तू तुझं घर सोडून आमच्याकडे येते, उलट तू असे समज की तुला आता 2 घरं ही हक्काची मिळाली. तुझे आईबाबा आपल्याकडे केव्हाही येऊ शकतात, राहू शकतात, तू त्यांच्याकडे जाऊ शकतेत. आणि ए राजा नको रडू असे प्रेमाने ती नैनाला समजावते म्हणजे कलाला. तेव्हा आबा उठतात तर दिनकर हे आबांना हात जोडतात. तर आबा म्हणतात की दिनकरराव, हात फक्त देवाला जोडायचे असतात आणि खाली या तुम्ही, नव्या जोडपाचे जे काही विधी आहे ते आपल्या डोळ्यामध्ये सामान घेऊयात. आणि आबा संगीता आणि दिनकरला खाली बोलावतात. त्यानंतर इकडे नैनाही राहुलला विचारत असते की राहुल, मी आत्ता तर घरी जाऊ शकत नाही, कारण लग्न मंडपातून मी अशी पळाल्यामुळे आईबाबा तर आता मला घरी घेऊ शकत नाही. राहुल म्हणतो की तुझा तर माझ्यावर विश्वास आहे ना, त्यामुळे don't वरी. तर नैना म्हणते की हो, खूपच जास्त. राहुल म्हणतो की सिच्युएशन जेव्हा कंट्रोलपर्यंत येऊपर्यंत आपण कुठेतरी 4-5 दिवस लांब निघून जाऊयात आणि तिकडे आपण एकत्र राहूयात. येथे जेव्हा सिच्युएशन ही कंट्रोलमध्ये आली हे आपल्याला समजताच तेव्हा मी स्वतःहून तुला तुझ्या घरी सोडवेन आणि तुझ्या आईबाबांची समजूत काढेन. तेव्हा नैना म्हणते की ठीक आहे, परंतु सर्व काही हे असेच व्हायला हवे. राहुल म्हणतो की हो, तसेच होईल आणि तुझ्या आईबाबांना ते चालेल ना? तेव्हा नैना मनात म्हणते की शेवटी राहुलसुद्धा चांदेकरांचा मुलगाच आहे, तर आईबाबांना ते नक्की चालेल आणि आई ही बाबांना नक्की कन्व्हिन्स करेन. तेव्हा राहुल म्हणतो की तुझ्या आईबाबांना समजावल्यानंतर आपण आपल्या घरी जाऊ. तर नैना आणखीन खुश होते. तेवढ्यात समोरून काजल आणि पक्या येतात. तर काजलचे लक्ष नैनाकडे जाते. तर नैना ही काजलला पाहते आणि राहुलला म्हणते की चल पटकनी, काजल आली नाहीतर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. तर राहुल आणि नैना लगेच गाडीतून तेथून निघून जातात. तर पक्या विचारतो की काजल ती नक्की नैना दिदीच होती ना? तर काजल म्हणते की हो. आणि लगेच त्यांच्या गाडीचा पाठलाग करू लागतात आणि पाठलाग करता करता पक्या आणि काजल हे गाडीवरून खाली पडतात. तर काजलला खूप वाईट वाटते आणि ती आवाज देऊन दीदी थांब थांब असे बोलू लागते, परंतु गाडी निघून जाते. तर काजलला खूप वाईट वाटते आणि ती मनात म्हणते की कलाताई मला माफ कर, तुला मी जे वचन दिले होते ते मी पूर्ण करू शकले नाही ग. तर इकडे गुरुजी आणि कला यांना सांगत असतात की मंगळसूत्राच्या आपल्या दुसऱ्या विधीला आपण सुरुवात करूयात. म्हणून अद्वैतला ते मंगळसूत्राच्या उजव्या वाटीत कुंकू आणि डाव्या वाटीमध्ये हळद भरण्यासाठी सांगतात. तेव्हा अद्वैतने ते सर्व केल्यानंतर गुरुजी हे मुलीला पती परमेश्वराच्या हाताला हात लावण्यासाठी सांगतात. तर कलाला खूप वाईट वाटत असते, ती रडतच तो हात अद्वैतच्या हाताला लावते. कला मनात म्हणते की मंगळसूत्राचा जर हा विधी पूर्ण जर झाला तर हे लग्न पूर्ण होईल, मग मी काहीच करू शकणार नाही. काही झाले तरी हे लग्न आता थांबवायला हवेच. आणि काजू अजून का आली नसेल याचे तिला सर्व टेन्शन येते. नयनाताई सापडली असेल की नाही, आईला हे सर्व कसे विचारू म्हणून कलाला खूप टेन्शन येते. तेवढ्यात काजल तेथे येते आणि खूप रडत असते. तेव्हा सुकन्या काजलला पाहते आणि संगीताला म्हणते की संगे, काजल आली. तेव्हा संगीता म्हणते की काजू आले म्हणजे माझी नैनी आली. तेव्हा गुरुजी हे अद्वैतला मुलीच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालण्यासाठी सांगतात आणि मंगळसूत्र घातल्यानंतर हा लग्न पूर्ण होईल असे सांगतात. तेव्हा संगीता लगेच काजल जवळ येते. तर इकडे गुरुजी सर्व मंत्र बोलून मंगळसूत्र घालायला सांगतात. तर काजल म्हणते की आई मला माफ कर, मी पूर्ण नाही करू शकले वचन दिलेले. तर संगीता म्हणते की अगं सांग काय झाले ते. काजल विचारत असते की हे सर्व कोण आहे. तेव्हा संगीता म्हणते की अगं सांग नेमकं काय झाले. तर काजल म्हणते की मी नयना दीदीला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला परंतु ती नाही थांबली. ती ऐकून संगीताला तर खूप धक्का बसतो. काजल म्हणते की आई प्लीज स्वतःला सावर. संगीता म्हणते की काजल शांत रहो. तर इकडे कला ही खूप घाबरलेली असते. आई तू नयना दीदीला लवकर घेऊन ये, मी आता हे सर्व सहन करू शकणार नाही, मला हे लग्न नाही करायचे म्हणून तिला खूप टेन्शन येते. तेव्हा संगीता धावतच कलाजवळ येते आणि तिच्या कानात म्हणते की कला मला माफ कर, कारण काजू सांगत होती की नैना नाही सापडत. तर कलाला आणखीनच धक्का बसतो. तेव्हा काजल ही खुर्चीवर येऊन बसते. तर सुकन्या मावशी सांगते की ती कला आहे. तर काजलला आणखीनच धक्का बसतो आणि तेवढ्यात गुरुजी सुद्धा नवऱ्या मुलीच्या गळ्यामध्ये अद्वैतला मंगळसूत्र घालायला सांगतात. तेव्हा अद्वैत हा कलाच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालायला लागतो. तेव्हा लगेच कलाला आत्तापर्यंतचे अद्वैत आणि तिच्याबरोबर जे काही भांडण झालेले असते ते सर्व क्षण आठवतात आणि ती लगेच अद्वैतला थांबा असे बोलते. संगीता दिनकर आणि काजल यांना तर धक्काच बसतो आणि कला लगेच आपल्या डोक्यावरील पदर बाजूला फेकून देते. तर लगेच अद्वैतला कलाला तेथे पाहून धक्काच बसतो आणि सर्वांना कलाचा चेहरा पाहून धक्काच बसतो. सर्वजण लगेच उभे राहतात. तर अद्वैत आपल्या हातातील मणिमंगळसूत्र मागे घेतो. तेव्हा कला खूप रडत असते. अद्वैत विचारतो की तू येथे काय करतेस. तर रिपोर्टर सुद्धा लगेच ते सर्व फोटो आणि ते शूट करून घेऊ लागतात. अद्वैत विचारतो की तू येथे काय करतेस, नैना कुठे? अद्वैत लगेच ते मणिमंगळसूत्र फेकून देतो आणि हा सर्व काय तमाशा चालला असे विचारतो. संगीता काही उत्तर देत नसते. तर सरोज म्हणते की नैनाच्या आई, अद्वैत तुम्हाला काहीतरी प्रश्न विचारतो, तुम्ही शांत का आहात? अद्वैत म्हणतो की हे सर्व काय चालले, कोणी माझ्या प्रश्नाचे उत्तर देणार आहात की नाही? हे लग्न आहेत की मस्करी? मला माझ्या प्रश्नाचे ताबडतोब उत्तर द्या. तेव्हा सरोज सुद्धा म्हणते की आम्हाला आमच्या प्रश्नाचे उत्तर द्या. आमची सून कुठे आहे, नैना कुठे आणि तिच्या जागी ही मुलगी मंडपात आलीच कशी? संगीता आणि कोणी काहीच उत्तर देत नाही. सरोज पुन्हा पुन्हा तेच विचारत असते. तेव्हा अद्वैत म्हणतो की आई थांब, ह्याच मुलीचा काहीतरी हा म्हणजे प्लॅन असणार, कारण सर्वांनी पाहिले, कारण ही माझ्याबरोबर लग्नाचे सर्व विधी पूर्ण करत होती. तेव्हा कला म्हणते की अद्वैत तुला चुकीचे वाटते, तर अद्वैत म्हणतो की शडाप, माझं नावसुद्धा घेऊ नकोस. आणि अद्वैत म्हणतो की आता काही उत्तर नाही तर नैना कुठे आहे ते फक्त उत्तर दे. तू काय केली नैनासोबत, तुला पैसे हवेत का, तू नैनाला किडनॅप वगैरे केले का? तेव्हा कला ही संगीताकडेच पाहत असते. अद्वैत म्हणतो की किती पैसे लागतात, ताबडतोब तुला तितके आत्ताच्या आत्ता पैसे देतो. तेव्हा कला म्हणत असते की अद्वैत एकदा तरी माझं ऐकून घे. तेव्हा कला पुन्हा संगीताकडे बघू लागते. अद्वैत म्हणतो की तू जर आता माझं उत्तर दिलं नाही तर कला म्हणत असते की प्लीज एकदा तरी माझं ऐकून घे, मी नैनाताईला किडनॅप नाही केले, ती स्वतः. तर अद्वैत म्हणतो की बोल ना पटकन काय ते. तर कला खूप रडू लागते. तर सरोज म्हणते की ही असे ऐकणार नाही, आपण SP Jagdale यांना फोन लावूयात, एकदा हिला रिमांडमध्ये घेतलं तर हिची अक्कल ठिकाण्यावर येईल. आजपर्यंत हिच्याशी आम्ही चांगलेच वागलो, परंतु आता यापुढे नाही. आमची फसवणूक तुम्ही केली त्यामुळे त्याची फळं तुम्हाला आता भोगावीच लागणार. तेव्हा सरोज ही सोहमला पोलिसांना फोन लावण्यासाठी सांगते. तेव्हा संगीता खूप रडत असते आणि धावतच पुढे येते आणि सरोज आणि अद्वैतला म्हणते की विहीनबाई आणि अद्वैतराव एकदा मी जे सांगते ते ऐकून घ्या. तर सरोज म्हणते की अजून तुमचं काय ऐकून घ्यायचे, जे काही घडले त्यात माझ्या कलेची काही चूक नाही, असे जेव्हा संगीता म्हणते तेव्हा अद्वैत आणि सरोजला तर धक्काच बसतो. तेव्हा संगीता सांगू लागते की त्यात त्या बिचारीची काही चूक नाही, ती बिचारी फक्त स्वतःच्या बहिणीची चूक ही सावरण्यासाठी स्वतःचा बळी देत होती. आणि हात जोडून ती सांगू लागते की माझ्या कलेने खरंच काही केले नाही, मी तुमच्या हात जोडते, पाया पडते, पण माझी नैनी ही भर मंडपातून पळून गेली. तेव्हा ते ऐकून अद्वैत आणि इतर सर्वांना तर धक्काच बसतो आणि सरोजला सुद्धा. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अद्वैत खूप चिडलेला असतो. मला हे लग्न मान्य नाही, कारण तुमची सर्व फॅमिली ही खोटारडी आहेत. संगीता, कला आणि दिनकर हे सर्वजण हात जोडून अद्वैतची माफी मागू लागतात. अद्वैत म्हणतो की ज्या मुलीबरोबर मी सेकंदसुद्धा म्हणजे उभा राहू शकत नाही त्या मुलीबरोबर मी आयुष्य काढू शकत नाही, असे बोलून तो तेथून जायला निघतो. तर तेवढ्यात तेथे अर्जुन आणि सायलीची एंट्री होते. तर अर्जुन हा अद्वैतला समजावतो की कलाच तुझ्यासाठी योग्य मुलगी आहे. तर सायली ही कलाला म्हणत असते की पंचतत्वाने हे लग्न मान्य केले, मग तू का थांबतेस? ते आबासुद्धा अद्वैतला म्हणतात की तू जर हे लग्न मानत नसला तर मी तुझ्यासाठी कायमचा मेलो. तर अद्वैतला धक्का बसतो आणि इकडे संगीतासुद्धा कलाला शपथ घालते की काही झाले तरी तू हे लग्न मोडू नकोस. शेवटी अद्वैत आणि कला एकमेकांबरोबर लग्न करायला तयार होतात. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.